सस्नेह नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलवरील अजून एका नवीन व्लॉगमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. धुक्याने हरवलेले उंचच्या उंच डोंगर, निळाशार जलाशयावरून येणारा थंडगार बोचरा वारा, भातशेतीने भरलेली हिरवीगार खाचरं, धरणाच्या पाण्याला लागून असलेले वळणावळणाचे घाट रस्ते, डोंगरकड्यावरून कोसळणारे असंख्य लहान मोठे धबधबे, बहरलेली रंगीबेरंगी रानफुले, चुलीवरचा गरम गरम चहा, कांदा भजी, मॅगी आणि पिठलं भाकरी यांचा मनमुराद आस्वाद घेण्यासाठी हे सगळं अनुभवायचं असेल तर चला माझ्यासोबत भंडारदऱ्याच्या एका भन्नाट सफरीला. सकाळी अगदी लवकर म्हणजे सहा वाजताच आम्ही पुण्याहून भंडारदराकडे निघालो. पुणे नाशिक महामार्गाने चाकण, राजगुरुनगर, नारायणगाव मार्गे प्रवास करत साधारणतः आठ वाजता आम्ही ओझरच्या गणपतीच्या मंदिरात पोचलो. ओझरमध्ये असलेल्या या विघ्नहर्ता गणपतीचे दर्शन घेऊन मन अतिशय प्रसन्न झाले. तिथेच नाश्ता करून पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. कोतूर क्रॉस करून अहिल्यानगर जिल्ह्यात प्रवेश केला. कोतूळ आणि राजूर मार्गे प्रवास करत अखेर साडे अकराच्या सुमारास आम्ही प्रसिद्ध अशा रंधा वॉटरफॉलपाशी येऊन पोचलो. रंधा गावाच्या नावामुळे या धबधब्याला रंधा धबधबा असे नाव मिळाले आहे. तिथं असलेल्या पार्किंगमध्ये गाडी लावून खाली चालत निघालो. आपण आता रंधा फॉल पाशी पोचलेलो आहे. तिकडं चाललेलो आहे. असे मध्ये मध्ये छान असे पूल बांधलेले आहेत आतमध्ये जाण्यासाठी. इकडे तुम्ही मागं बघू शकताय. चिल वॉटरफॉल ते. या रंधा वॉटरफॉलच्या परिसरात अजून एक हा छोटा धबधबा दिसतोय बघा. याचं काय नाव आहे हे माहीत नाही. चला आता आपण या धबधब्याचे काही सिनेमॅटिक शॉट पाहू.
पुढील तीन दिवस आपण एम टी डी सीच्या रिसॉर्टमध्ये थांबणार आहोत. आज आपण या भागातील धबधबे एक्सप्लोर करणार आहोत, तर उद्या ठराविक असा सांदणदरीचा ट्रेक करणार आहोत, तर परवा परतीच्या वाटेवर प्रसिद्ध रतनवाडीचे अमृतेश्वर मंदिर बघणार आहोत. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करून ठेवा, कारण हे तिन्ही व्लॉग वेगवेगळे अपलोड होणार आहेत. हा संपूर्ण परिसर अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यात येतो. हा रंधा धबधबा भंडारदऱ्यापासून अवघ्या अकरा किलोमीटर अंतरावर असून तो प्रवरा नदीवर प्रवाहित आहे. पुढे प्रवरा संगमाजवळ ही नदी भारतातील पवित्र नद्यांपैकी एक असलेल्या गोदावरी नदीला मिळते. या ठिकाणी तुम्ही बोटिंगचा पण आनंद घेऊ शकता. खाली तुम्हाला बोट दिसते बघा. या वॉटरफॉलपासून त्या वॉटरफॉलपर्यंत अशी या बोटीतनं ते चक्कर मारतात आणि तुम्हाला दोन्ही धबधबे अगदी जवळून दाखवतात. आपला रंधा वॉटरफॉल बघून चाललाय. आता आपण चाललोय भंडारदऱ्याकडं. साडेबारा झालेत बरोबर. आता आपण जेवायला भंडारदऱ्याला पोहोचतोय. रंधा वॉटरफॉलचा आनंद घेऊन आम्ही थेट एम टी डी सीच्या रिसॉर्टकडे निघालो. हे रिसॉर्ट आम्ही आधीच ऑनलाईन बुक केले होते. तुम्हाला हे राहण्याची सोय हवी असेल तर याच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन तुम्ही याचे सहज बुकिंग करू शकता. रिसॉर्टचं लोकेशन खरंच अप्रतिम आहे. रिसॉर्टला लागूनच भंडारदरा धरणाचा निळाशार बॅकवॉटर मागे दिसतो. इथं आल्यावर आम्ही जेवण केलं, थोडं रिलॅक्स झालो आणि दुपारी साधारणतः तीन वाजता परिसरातील इतर धबधबे पाहण्यासाठी बाहेर पडलो. हे समोर जे दिसत आहे ते ब्रिटिशकालीन भंडारदरा धरण आहे. बाजूलाच अमरेला वॉटरफॉल आहे, पण धरणातून पाणी सोडले तरच तो दिसतो. हे धरण जवळजवळ शंभर वर्ष जुने आहे. या भागातील ब्रिटिश राजवटीविरुद्ध आवाज उठवणारे आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे राहत होते. त्यांच्या स्मरणार्थ मागील वर्षीच त्यांचे नाव देण्यात आले आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील भंडारदरा म्हणजे सह्याद्रीच्या कुशीत वसलेले हे निसर्गरम्य आणि खरोखरच डोळ्याचं पारणं फेडणारे ठिकाण आहे. आजूबाजूला नजर टाकली की उंचच्या उंच डोंगर, किल्ल्यांची शृंखला आपल्याला दिसते. ती म्हणजे पाबरगड, घनचक्कर, ratangad, कुलंगड, मदनगड, अलंगड आणि अर्थातच महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कळसुबाई.
भंडारदरा धरण पुण्यापासून साधारणतः एकशे सत्तर ते एकशे पंच्याहत्तर किलोमीटर अंतरावर आहे. मुंबईवरून एकशे ऐंशी ते एकशे पंच्याऐंशी तर नाशिकवरून फक्त सत्तर किलोमीटर अंतरावर आहे. इथं आल्यावर तुम्ही बोटिंगचा अनुभव पण घेऊ शकता. धरणाच्या काठावर ठिकठिकाणी टेंटमध्ये राहण्याची उत्तम सोय असल्याने एक वेगळाच अनुभव आपल्याला इथं घेता येतो. नक्की घ्या. चला आता आपण पुढे जाऊया. हा संपूर्ण परिसर ना कळसुबाई आणि हरिश्चंद्र या अभयारण्याच्या संरक्षित जंगलात येतो. वन विभागाच्या या टोल नाक्यावर आम्ही प्रवेश शुल्क भरून पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. तुम्हाला इथं गाईड हवा असेल तर पण तो उपलब्ध आहे. तसेच तुम्ही जर का भंडारदराला एस टीने आला असाल तर आत फिरण्यासाठी इथं तुम्हाला फोर व्हीलर गाड्या भाड्याने पण मिळू शकतात. एका बाजूला धरणाचं शांत पाणी तर दुसऱ्या बाजूला उंच उंच डोंगर आणि त्यामधून जाणारा सुंदर असा वळणावळणाचा रस्ता, यामधून आपला पुढचा सगळा प्रवास असणार आहे. बघा, साधारणतः तीस ते चाळीस मिनिटाच्या ड्राईव्हनंतर आम्ही वसुंधरा आणि कोलटेंबे वॉटरफॉलपाशी येऊन पोचलो. या वॉटरफॉल ठिकाणी बाहेरच अशा वॉशरूम आणि चेंजिंग रूमची उत्तम व्यवस्था केलेली आहे. आपण आता वसुंधरा वॉटरफॉलकडे चाललेलो आहे. पाच मिनिट चालत जायला लागतं, नंतर पुढं वर चढायचे थोडं, वॉटरफॉलपाशी पोचतो आपण. आपण थोडं पुढं चालत आल्यावर हा लोखंडी पूल दिसतोय बघा, त्यावरून समोर कोलटेंबे वॉटरफॉल दिसतोय. या पूल क्रॉस करून आपण कोलटेंबे वॉटरफॉलला जाऊ शकतो. तरी सरळ जाणारी जी पायवाट आहे ते आपल्याला वसुंधरा वॉटरफॉलकडे घेऊन जाणार आहे.
वसुंधरा वॉटरफॉल पाशी चाललोय आपण आता. हा vasundhara waterfall. चला आपला आता परत जाऊ पुढच्या वॉटरफॉलकडे.
चला आता या धबधब्याचे आपण काही सिनेमॅटिक शॉट पाहूया. हा पूल क्रॉस करून आपण आता कोलटेंबे वॉटरफॉलपाशी जाणार आहोत.
कोलतेंबे waterfall.
या वॉटरफॉलची काही सिनेमॅटिक शॉट्स आता आपण पुढे पाहू. हे दोन्ही वॉटरफॉल एका फ्रेममध्येच टिपण्याचा मी हा प्रयत्न केला आहे. आवडला असल्यास नक्की लाईक करा. केलं ना लाईक? धन्यवाद.
आपण आता भंडारदऱ्यातल्या नाणी वॉटरफॉल पाशी पोचलेलो आहे. मागं नाणी वॉटरफॉल आहे. वरती जाण्यासाठी चांगलं रेलिंग केलंय. चला आपण आता वरती जाऊ.
चला आपण आता वरती जाऊ. इथे वन विभागाने खूपच चांगली व्यवस्था केलेली आहे. प्रत्येक वॉटरफॉलपाशी ना दोन ते तीन वन वनरक्षक नेमलेलेच आहेत. चा पायऱ्या पण बघा फार सुंदर बांधलेल्या आहेत. अरे बापरे, हा तर सुंदर लोखंडी पूल बनवलाय बघा. या लोखंडी पुलावरून तुम्ही पुढे गेला तर तुम्हाला धबधबा अगदी जवळून पाहता येतोय.
या धबधब्यापासून वरती आलोय. हा मागं धबधबा दिसतोय. इथं अशी ओव्हरहँग आहे, दगडाची खाच आहे छान. हे बघा इकडं दिसतोय धबधबा, माझ्या मागं पडतोय. हा दगडाची खाच आहे, ओव्हरहँग.
चला आपण आता पुढच्या वॉटरफॉलकडे जाऊया.
आता आपण नेकलेस फॉलपाशी पोचलेलो आहे. तुम्हाला मी दाखवतो नेकलेस फॉल. मागं हा नेकलेस फॉल आहे.
चला या वॉटरफॉलची काही सिनेमॅटिक शॉट्स आपण पाहूया. या परिसरातील ना बहुतेक वॉटरफॉल आहेत ना असे एकमेकांच्या जवळ आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये असं जास्त अंतर नाही आहे, एक जवळजवळ आहेत आणि साधारणतः तीन ते चार तासात अगदी आरामशीर बघितले तरी पाहून होतात. आम्ही आता रतनवाडीचे प्रसिद्ध असे अमृतेश्वरचं मंदिर आणि सामरन गावाजवळील सांदणदरी पार करून या भंडारदऱ्याच्या शेवटी पोहोचलेलो आहोत. आज आम्ही या परिसरातील जवळजवळ सर्व महत्त्वाचे वॉटरफॉल आपण एक्सप्लोअर केले आहेत. उद्या आपण खास सांदणदरीचा ट्रेक करणार आहोत आणि जाताना अमृतेश्वरचं मंदिर पण बघणार आहोत. या दोन्ही ठिकाणचे स्वतंत्र व्लॉग तुम्हाला बघायला मिळतील. चला आता आपण परतीचा मार्ग धरूया. हा भंडारदऱ्याचा व्लॉग आपल्याला आवडला असल्यास या व्लॉगला लाईक करा, कॉमेंट करा, तसेच आपले मित्रमैत्रिणी व नातेवाईक यांना शेअर करा व असेच नवनवीन gadkille व ट्रॅव्हल व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या saachivlog या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय शिवराय.